आज यवतमाळमध्ये राजकीय रणसंग्राम पेटला आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. कर्जमाफीसाठी आक्रोश सुरूच आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या उबाठा सेनेने सरकारला नपुंसक महायुती म्हणत जाहीर निषेध केला आहे. संविधान चौकात घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यातही घेतले.
महायुती सरकारचं करायचं काय? एका शब्दात कर्जमाफी देणारे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा, उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी.
यवतमाळमध्ये ठाकरे सेनेचा महायुती सरकारला नपुंसक म्हणत निषेध करण्यात आला.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी. जय भवानी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज यवतमाळच्या समता मैदानात आभार सभा होती. मात्र या सभेपूर्वीच यवतमाळमध्ये विरोधक आक्रमक झाले आहेत. उबाठा सेनेने शेतकऱ्यांची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध केलाय.
विधानसभेच्या निवडणुकांनंतर आमचं सरकार जर बसलं तर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी देऊ असं आपल्याला सांगितलं होतं. सोबतच लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ सांगितलं होतं, परंतु अजूनपर्यंत या सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळेजण आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सगळे पदाधिकारी या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. आमचे मुख्यमंत्री असताना आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एका शब्दात या महाराष्ट्र राज्याच्या सर्व शेतकऱ्याची माफी केली होती आणि त्याच धर्तीवर आज या महायुती सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी करावं. जर ती केली नाही तर आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यापेक्षा उग्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही.
संविधान चौकात निषेध करत पदाधिकाऱ्यांनी मोठे बॅनर परिधान करून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी. या महायुती सरकारचा, या महायुती सरकारचा, या गद्दार सेनेचा, या गद्दार सेनेचा जय भवानी, जय शिवाजी.
परिसर शेतकरी आक्रोशाने दणाणून गेला आहे आणि ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. शेतकऱ्यांची स्थिती सुधारायची की केवळ सभा घ्यायच्या, हा सवाल आता सरकारसमोर आहे. यवतमाळ हा राज्यातील आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातोय. शेतकऱ्यांना अद्याप संपूर्ण कर्जमाफी मिळालेली नाही, त्यामुळे उबाठा सेना आक्रमक झाली आहे.
सरकारचं करायचं काय?
गद्दाराचं करायचं काय? एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला न देणाऱ्या.
यवतमाळमध्ये महायुती सरकारविरोधात ठाकरे सेनेने आक्रमक आंदोलन केले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफी आणि सरकारच्या निष्क्रिय धोरणांवरनं संतापाचा उद्रेक झालाय. यावर सरकारचे पुढील पाऊल काय असणार आहे हे महत्वाचे आहे बघणे.